गुराळावर होता इजवायला.
आर तसं नाही, इंजिनियर इंजिनियर पंढरपूरचा अपार्टमेंट काढलेला आहे का नाही बांधकाम?
हा इंजिनियर होता. हो हो, ती पलीकडलं.
हा, त्याचं बांधकामचा अकाउंट आराखडा मॅच काढला.
हा, अरे बाबू,
ये ना अला का मग लांब गेला तिथं.
हा, आणि ही एवढं मला कळत नाही का?
तुला का मग ह्याच्यात काय चूक झाली काय मला लवकर सांग.
चुक जाईल
काय झालं? काय कळतंय का? कुठनं भोग पडले का?
अला काय चूक काढतोय काय?
सांगतोय की. हा योग्यच आहे.
हा दोन्ही बघा चूक त्याला.
कशात काय?
हा, अंगान उन्हात आहे रे.
काय काय दिसतंय तुला?
तुझ्या अंगान उन्हात तुझ्या बापाने इंजिनियरपणा केलता का?
ए अंगात उगा हे असं असतंय रे.
काय झालं आता?
अंगान घरात नेते ती काय?
आईला उन्हातच असते काय?
अरे तुझ्या आईचा शाना तुझ्या
मग काय असतंय ना का आणि का नाही म्हणून सांगतो ना का
घरात बस, घरात. तू अंगणात बसलाय.
ए जाऊ दे बाबा बायको, असं कर, जाऊ दे, झालेला विषय झाला, बोलव तिला.
बस खाली तू. हा तिला
आयला म्हणजे
ते बायकोला.
का म्हणलं मी नवरा, माझी जमीन आणि वहिवाट तुमची आहे
ए त्याच्या आईला सारखं तुझ्या पोटात कपाट येत गाडी.
आणि तुमच्या काय शनिवार आयतवार.
म्हणजे ही बंगला तुझाच का?
अरे माझा बांधताना हो,
आयला जाम बांधला का? घर चांगलं बांधलं काय काय असं ना, बरं घर जाम केलं.
अरे निवारा पाहिजे ना, यंदा पाऊस काढलाय आहे.
निवारा पाहिजे. हा त्याच्यामुळं घर बा म्हणजे अंदाज किती खर्च आला?
याला अरे तू काय विचारून विचारलं?
हा हा
अरे बांधणार माणसं पाच सात गवंडी उड्या ठोकून मेले, उंची बघताना दोरी लावताना.
या घरावर मेलं काय? आयला मग लईच खर्च आला असेल गाड्या.
हा दोन कोट रुपये वाड्याला आता पातर तर गेलं.
ए ए असं करतो का?
दोन कोट गेलं का? काय
त्यातला एक कोट मला दिली आला.
दोन कोट? अरे पैसे म्हणताय ते,
गाढवा काय लिहून फिरायचा कोट दिलाय काय?
मला वाटलं तीच आहे काय अंगात घालायला.
म्हणजे दोन कोट गेलं घराला.
दोन कोट गेला आता घराला.
घर चांगलं आता पावसाळ्यात कुठं असताय?
पावसाळ्यात मर्यायच्या देवळात असतोय.
नवा तू चहा प्यायला चाललाय का पावसाळ्यात कुठं? तुला काय करायचं? बस इथं खाली.
तात्या तुम्ही गोखावान त्याच्या तोंडावर थुका बरं.
हा म्हणजे मी गो खाणार आणि ह्याच्या तोंडावर झुकणार?
आम्ही याला काय अक्कल आहे का? बसा खाली तू.
लोक असं कर, तुझ्या बायकोला सांग नवरी आली ती म्हणा.
काय करू? हा
अरे नवरी आली.
बहादरा
नवरे आल्याच, नवरे आल्याच आणि मी काय चाकरीचा गडी आहे?
आता काय झालं आता?
नव लंबाटे
आलं का तुला काय जेवायला लाज आबरू वाटते का?
लंबाटे नवरे म्हणायला लागलाय, तुम्ही वयात तर आलाय का?
हो
आणि
म्हणजे माझं आता तसं नव
अरे जळणा वाचून राहिलाय आणि कुशाल म्हणताय नवरी आले, त्याच्या जीवाला काय वाटत असेल हो?
नाही, लॉकडाऊन मध्ये जळान लागत ना, आता जेसीबीचा वापर आहे.
गोविंदा, माझं आडनाव काय आहे?
हा ननवरे ननवरे
नाही नवरे
हा नन्नवरे म्हणलं.
हा ननवरे
अरे बरोबर आहे, बरोबर आहे. पै पाहुणा मित्रमंडळी घराकडे आली तर माणूस माणसाला सहजासहजी बोलत.
मस्त.
म्हणत म्हणत
मित्राकडे गेला तर, पाहुण्याकडे गेला तर, तुझ्या आईकडे गेला तर
या नवरे, या नवरे, या नवरे.
या नवरे.
का रे?
आला का? ए
आ तुझ्यामुळे का माझ्या तोंडाला बिरक लागला.
ह्या कडूमुळे मी बिघडलो.
नवा आई म्हणते का आलं माझं नवर?
अरे मग तुला कळत नाही काय दुसऱ्याचं घर उघड असलं का घुसायचं?
हे बाबा बोलू बोल.
हा
नंदा इकडे.
खाली बस.
हा ही तुझंच वाडा आहे का?
हा माझा वाडा.
आण काढी डबा.
आणि काही आम्ही आत बस.
अरे सिगरेट वाडा आहे, सिगरेट वाडा आहे.
अरे दुसरं काय तर वडत
या खाली बसा लोकपतीच्या अवलाद, कापड मापाची नाही ती.
आईला बस.
पुढे जर कोणीकडे येऊ.
बस.
हा, आणि आता काय मध्ये बोल नका.
नाही नाही नाही.
बार तुम्ही जाणतो जोडताय.
बर.
किती खोल्या निघत्याला एवढ्या?
थांब थांब. आता घर बांधल्यावर चहा पाजायचं काय आम्हाला?
घेतली गावाली म्हणली ना.
मग आता किती खोल्या पाडायची यांची काय गावंड्याची अवलाद आहे
हा आमच्या आवरात गावडीची कर.
तसं ना बरे, ही कुंटवारी मला द्यायचं ठरवलंय गावानं, म्हणलं जाता जाता चला बसा खाली.
ते जाऊ दे बाबा, च्याच बघ आम्हाला. हा
चाकर
जन्म पुनरुपी मिळवायचा असेल तर पूर्वी जन्माची पुण्याई माणसाला पाहिजे.
पाहिजे
बराबर आहे, बराबर आहे.
आल्या जन्मात काय मिळवायचं आहे?
काय नाही
ये नावाजा सेजीच्या गावा
गावा
पट बहादरा
खरं दिल्या घेतल्या कधी कुणाच्या जन्माला गेले का?
नाही नाही नाही
भाद्राचा बाप कसा होता विचार याला.
नाही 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 अरे तुम्हाला माहिती नाही, त्याच्या बापानं दररोज दररोज नीती नियमानं पन्नास माणसाची उठबस करत
हो ना.
भाद्राचा बाप
रोज सकाळ संध्याकाळ.
ह्याचा बाप
नाही नाव कमवलं, मला माहित आहे
पन्नास माणसाची उठबस करणारा भाद्राचा बाप होता.
बर, म्हणजे ह्याला माहित आहे.
नाव कमवलं.
पन्नास माणसाची रोज उठबस करत होता.
बर,
हो करत
अरे मग तुम्हाला चौघाची उठबस मला होत नाही का?
होणारच
ए गावा बी होणार.
का बी
का नाही होणार?
होणार.
चला उठायत ना,
हा
चला
उठायत ना, चला चहा पाच तू चला उठा.
का का बांध तिकडे काय भानगड?
ए जर्शी बांधत होती तिथं, म्हणली मुतली फितलेली वास यायचा.
नाही बरोबर आहे, बरोबर. गाणीत कशाला बसतोय?
मुतारी पशु तू आहे मग.
बरोबर.
उलट चाल म्हणलं. आणि बसा खाली, खाली बस, खाली
आता इकडे तर बस.
हा
बस, बसा खाली.
आता इथं इथं तर चांगलं आहे ना.
इकडल्या खोलीत आणलं काय? आईला खोल्या मग दाट आहे त्या वाड्यात.
ए सफाई जागा आहे आता. चहा करू का दूध करू का कॉफी करू का तसंच पेतर?
आला काय
काय पेत काय तर कर.
यापैकी काय आवडतं तुम्हाला?
आला का अजून पाण्याचा पत्ता आहे का त्यात?
शाबास, आपण खेड्यातली माणसं आहे. हा, बायकोला बोलवतो. काय मिळवायचं आणि कोणी संघ नेलंय?
काय
नाही नाही,
बहादराचा बाप तुला तर माहितच आहे.
हा हा
हा, विचार.
आला तुला बरं ह्याच्या घरातलं माहित आहे बाबा.
अरे लय माहिती आहे, म्हातारच कर्तबदार आहे.
शाबास, शेजा शेजारी दारू घराची.
बर
हा
अरे भाद्राच्या बापाने पन्नास माणसाची उठ बस केली.
आणि म्हाताऱ्याला शिकाऱ्याचा तर लय नाद होता.
विचार
शिकारी त्याच्या जर म्हाताऱ्याला जर शिकार नाही घावली
हे
झोपच ना.
तर म्हातारे पिसळून मारायचं.
पिसाळून मारायचं का का बोंबलून मारायचं?
काय त्याला कुत्र चावलं होतं
अरे रागीट होत वैतागून.
तसं न वैतागायचं. रागीट शिकार केल्याशिवाय राहत नव्हतं
रागीट
हा,
माणूस म्हातार.
रागीट रागीट होत.
रोज पन्नास माणसाची उठबस करत होता भाद्राचा बाप.
हा
बर,
अरे त्याच्या पोटी जन्म घेतला, त्या बापाचं नाव घालवे का घालवे?
हे अजिबात नाही.
हे नाही तर
बापाने पन्नास माणसाची उठबस केली तर तुम्हा चौघाची उठबस मला होत नाही का?
अरे होणार.
होणार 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 होणार.
का नाही होणार? उठा येत ना बी.
आलो का?
इकडून
या इकडं.
नंदा इकडे काय भानगड झाली?
ते बारक्या पोरी मुतत होत्या, लेकर आहे ना, रांगत
अरे अरे इकडे या.
अरे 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 चला बाबा,
रांगत. बसा खाली इकडं.
आता तर इकडं
हे तिकडे काय कोणी येऊन गेलं अंगावरनं गाडी गेली तर कोण उठवणार?
बस बस
बसा खाली
कशाला राहतोय गाडी?
बस बस.
बोलू बोलू आपल्या बायकोला, आपल्या बायकोला बोलू.
लगेच. हा आपल्या म्हणजे
आलाच का आता ते तू तुम्ही काय ना
या हिचा शान आपल्या म्हणजे मी काय सामायिक लगीन केलं का रे?
आला का तसं नवा आपुलकी पण आहे.
मग हा आपुलकी पण आहे. महाराष्ट्रातल्या माणसा हिंदू धर्माचं एक नातच आहे, माणसाला माणसाला जुडायचं है का नाही?
आपुलकी आपुलकी आपुलकीच नाटक आहे. सरळ म्हणतो बोलू आपल्या बायकोला.
माणूस जसं जे म्हणत चला आपल्या घरला, ही रान ही जमीन हा वाडा ह्यो बाप
मग आपलं आपली आपला आपला ए, ए, ए,
कर मन घ्या आपला
बाबा तुला
ए. बाप आपला असतो रे लोकांचा.
तुझ्या असू दे, हिथं का बदल होतो काय?
तुझ्या मुळे का काय तर दुसरं
भाद्राच्या बापाने पन्नास माणसाची उठबस केली, तुम्हाला चौघाची उठबस मला होत नाही
हा
ए, कधी बी होणार.
का? नाही होणार, उठा येत ना.
आलो का काय पंचायत झाली बाबा.
इकडं आणि काय झालं?
इकडं काय झालं, तिकडून पाणी काढून बाहेर दिलत,
हा
बर
ते बाथरूमचं पाणी त्या वाटणी जातंय तेव्हा डास फीज एखाद्याला तोडल म्हणून या म्हणलं इकडे होता.
बर बर.
गोविंदा आयला आता ही पंचायत आहे.
लंबाटे इकडे या, लंबाटे इकडे या.
हा काय झालं?
तुम्हाला काय माहित आहे का त्याचं काय ह्याच्यात आहे का?
काय कायच बोल नाही.
काहीच नाही.
ते काय करतय हे च्याच काय नाही आपल्याला पाजत रातभर नव येळभर आपल्या हितनं उठून इकडं बसा करत.
हा बरोबर आहे.
तर आपण काय करा, शान बना, पायातलं काढा हातात घ्या, हातात का घ्या.
कस का
आता हे कसं झालंय
आणि ती म्हणला हितनं उठून इकडं बसा म्हणला काही एका ठोक्यातच त्याला एक तिघाचा ठोका त्याच्या खा
म्हणला मार
आणि बापच म्हणतोय तिच्या बापाने उठाबशी केली आणि ती आपली आगवक करायला लागली.
अंगावर पडला.
चला चला बसा इकडं.
हा बर बर, दिसू देऊ नका.
हा बसा खाली, खाली बसा.
हा
हा आणि बायको आहे मुंबईतली, मी आहे खेडेगावातला, काय म्हणू नका बोलू नका.
बर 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 बर,
काय नाही.
उग काडी टाक चाल पिटून आणि पेट घ्यायचं आणि माझं वर पळून काम होईल.
वय की वय की वय की,
नाही नाही नाही,
हा बसा खाली, बायकोला बोलवून घेतो लगेच लगेच.
हा लवकरच्या बोलो. हा हा
जरा साखर कमीच टाकायला लावतो, तुम्हाला शुगर झालेली असेल तर.
बर बर,
काय कसं तर कर.
आहे का नाही? नवा सांगतोय.
बोलो बोलो बायकोला.
भाद्राचा बाप
ए, आला बाय,
आला बघ, आला बघ.
बाप आला, बापाची आठवण आली.
आठवण रे, अरे आठवण येण्यासारखी कर्तबदारीच बापाची होती भाद्राच्या.
हा
आठवण आली.
रोज पन्नास माणसाची उठबस करत होता भाद्राचा बाप.
उठ बस कर.
हा
हा रोज पन्नास माणसाची उठबस करणाऱ्या बापाचं कधी नाव घालवीन का?
अरे अजिबातच नाही.
बापाने पन्नास माणसाची उठबस केली, तुम्हाला चौघाची उठबस होत नाही का?
कवाडी होणार.
चला उठायच ना.
चला उठाय. आलं रे मला
थांब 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 थांब
तुझ्या आईचा काय तोंड तुझ्या त्याचं काय करायचे, त्याचं काय काय इथनं उठून इकडे बसा.
थांब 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 थांब. काय झालं?
हा तुझ्या बापानं पन्नास माणसाची उठबस केली आणि तू आम्हा चौघाची हा गोत चालू केली होय.
ह्याच्या नादानं झालेला का तुला काय अखलीचा भाग आहे का?
काय लागा इकडून उठा ना इकडं बस. ह्याच्याशिवाय तुझं काहीच नाही. आणि माझ्या
तुला का उठा म्हणल्यावर कशाला उठत असतोच रे?
काय लहान ह्यानं लगा मला जोडपलं लगेच येईना कारण तू
या बसा म्हणलं होतं का नाही?
मध्ये शिरला होय रे.
बसा खाली, बोलावून घेतो बायकोला.
हा बोल बोल, बायकोलाच बोलू आता.
खाली बसा.
आज वर्षभरा येईल का?
मित्रांनो, मित्र मित्राला भेटल्यावर कुठं तर विनोद होतो त्याला.